आणि त्याच्या त्याच्यानंतर मला ते घर धरण नव्हतं थोडं ताप होता त्यामुळे मी दोन दिवस सुट्टी काढली करायला मला दुखायचं उठवलं गुंजण साहेब आले म्हणजे कधी आले त्याला एक तास म्हणजे एक तास हो म्हणजे ते जायचंच नाही म्हणजे भेटलं ते कर ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजे तरच महाराष्ट्राचं हित आहे महाराष्ट्राचं हिता जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही याच्यात येण्याची आवश्यकता त्याची भूमिका अशी होती की त्या एका मित्रांनी गेलो नाही मी किंवा आणखी आमची सायकलने गेलो नाही आणि त्याची कारणं दोन होती બેઠક મુખ્યમંત્રી બોલ આમ મુખ્યમંત્રી તેમ છે વીડ જિલ્લા મીધ કે દારણા દરના જિલ્લા મત દાર ઉપોષણ કરના તે જાઉન ભેટ ફોટો થાપતી 私はそれら、知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。あれを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。それを知っている。 दुसऱ्या बाजूने ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका ग्रेसांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं त्यांचं उपोषण सोडायला राज्य सरकारची चार पाच मंत्री ही त्या ठिकाणी गेली होते त्यांचं त्यांचं काय बोलणं झालं माहिती नाही तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळं त्यांच्यातला सुसोबाद आम्हाला माहीत होतो आमच्या क्षेत्रातल्या मिटिंग न जाण्याचं कारण एकच होत की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात एक धारंजी पाटलांशी बोलतात एक ओबीसी वाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही उंची उंची विधानं करतात पण त्यांचा प्रत्यक्ष जायला काय झाला प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती आम्हाला माहिती आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जोपर्यंत भारताना काय कमिशमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तू तिथं आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने पब्लिशेंना जे काही कमिशमेंट केलेले आहेत त्याच्या फॅक्शन तिथं फेफरी येत नाही तो फेल जाऊन चर्चा करण्यात आली नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो पण त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य असत नाही आणि दुसरी गोष्ट असेल की हा ग्र काय आहे त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत द्यावं हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो फायदावा त्याचा आम्ही निर्णय घेऊ ही भूमिका शांत करण्याची नव्हती एवढं सांगितलं आता भुजवळ आले भुजवळांनी तीच बघ सांगितली की झालं गेलं शोधून द्या आणि त्यातनं आता मार्ग ताजा म्हणजे नाहीतर महाराष्ट्रामध्ये वाद वाढते असं स्पष्ट सांगायचं म्हणजे की या लोकांनी जी वक्तव्य केली ती वाद वाजवायला मदत करणार होती त्यांनी मार्ग टाजायचा असेल तर सामंजस्याची भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यायची असते आणि ती राज्यकर्त्यांनी भूमिका किथोट घेतली की मला व्हायची नाही की दिसतो नाही त्याच्यामध्ये आपण बघितलं तर त्याच्यात वाद वाजवण्याची अवस्था त्या ठिकाणी झाली म्हणजे या सगळ्या गोष्टीच्यामध्ये जे कोणी होते चर्चेला म्हणजे सरकारच्या वतीनं त्याच्यात मोठ्या होते होते उजुवर होते देवेंद्र फडणवीस होते अजित पवार होते आणि आणखीन काही लोक होते या या आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली त्यातनं काय निर्णय <laughs> घेते हे आम्हाला कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय घेऊन आता शांतता भरता विस्तारण्यासाठी सर्व सरकारची गरज आहे असं मार्गदर्शन रुजुराने मला केलं मी काही नातात आणि त्यामुळे त्यातनाचा वेगळ्या 私、ええ、た,たちは、私たちは、私は、私ランは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちナ私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちちちた त्याही संबंधीचे जी काही तुम्ही कमी पण चिनीच्या व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्या खूप सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीचे धोरणं करून या सगळ्या गोष्टी विसरून तुला जायला हरकत नाही आज शांततेची गरज आहे याच्यावर माझ्या मनात शरकार नाही